हे करणं सोपं काम नाही. म्हणून लढणाऱ्या माणसाच्या पाठीशी राहिलं पाहिजे, लढणाऱ्या माणसाच्या सोबत राहिलं पाहिजे. हे आमचे बालाजी भाऊ सोसे आले, हे पीक विम्यासाठी भांडत राहिले. आता परवा मोर्चा काढला, मोजकेच लोक आले मोर्चात आणि फोन करून विचारते लोक कधी येतो विमा. मग लढणाऱ्या माणसाच्या पाठीशी जर तुम्ही राहिले नाही तर काही अर्थ नाही त्या गोष्टीला. तुम्ही सांगितलं चलो मुंबई चलो मुंबई, आम्हाला कामच नाही पाच वर्ष आता. हां, आम्हाला काही काम ठेवलं नाही. लोक पण म्हणजे तुम्ही अपक्ष लढायला पाहिजे होतं म्हणते, म्हणजे लोकसभेत मी मेलो आता मी मारता का मग? तुम्ही प्रेम केलं माझ्यावर, ते बरोबर आहे. घाटावरच्या लोकांना तर तुफान प्रेम केलं, तुम्ही तर प्रेम केलंच. मग कार्यक्रम घाटाखालीच झालाय सगळा. अहो सगळंच केलं. तुम्हाला खरं सांगू का, मी सगळ्यात जास्त माझे दौरे आणि सगळ्यात जास्त फायदा घाटाखालच्या लोकांना माझ्यामुळे व्हायले. महापुरात मी पंधरा दिवस तिकडंच, पीक विमा तिकडं, सगळं म्हणजे तिकडं खूप फिरलो. पण आता माझं दुर्दैव, मी त्यांना संघटित करण्यात मला अपयश आलं. आपल्यालाच दोष द्यायचा, दुसऱ्याला कशाला दोष देणार आहे? येळगावचं धरण आहे आमच्या बुलढाण्यात, आता तिथं लावले ॲटोमॅटिक गेट, स्वयंचलित गेट लावले. असा ते गेट का उघडते, पूर आलं म्हणजे पाणी जोरात झाल्यावर, आणि असे उघडते भसा भसा की ते सगळ्या शेतीचं नुकसान करत जातं आजूबाजूच्या. ते कुठून येळगावपासून नुकसान करत येतं ते किरोळा मार्गे इकडं पेठ बीट मेकर हजारो हेक्टर जमीन नदीच्या काठची पूर्ण उद्ध्वस्त होते. दरवर्षी येते इतकं इतकं पाणी त्या वावरात जातं, नुकसान होतं. आम्ही त्याला सांगितलं की ते ॲटोमॅटिक गेट काढा आणि स्वयंचलित गेट करा, किमान दहा गेट तर स्वयंचलित करा. आबाळ आलं की रातचं पाणी तसंच सोडायचं खालून हळूहळू, बरोबर आहे का नाही? म्हणजे बसं बसं पाणी सुटेल का? पण त्याचा बी अजून मेळ लागून दरवर्षी आम्ही भानगडी करतो, दरवर्षी आंदोलन आहे. पण किमान तुमच्यामुळं हा प्रश्न उजेडात आला, तुमच्यामुळं हा प्रश्न इथपर्यंत आला. आणि असं आहे की इंग्रजाला जायला सुद्धा दीडशे वर्ष लागली होती. किती?
दीडशे.
आता पहिल्या वर्षी ज्यानं आंदोलन केलं असेल इंग्रजांना जायला, आणि आपल्यासारखे असेल का मला मेळ नाही लागत तो, असं कुठे जमतं का ते उपोषण करू? दीडशे वर्ष लागले, पिढ्या खपल्या तेव्हा इंग्रज गेले. तसं शेती प्रश्न आहे. शेतीचा प्रश्न एका मोर्चानं, एका उपोषणानं, एका आंदोलनानं सुटत नाही, लक्षात घ्या तुम्ही. पण सातत्यानं तुम्हाला त्याचा पाठपुरावा करावा लागेल, आंदोलनाची तीव्रता वाढवावी लागेल. आता या मागणीमुळे किती गावाला फायदा होणार आहे? एकवीस बावीस गावं, एकवीस बावीस गावं. अहो एकवीस बावीस गावातले लोक दररोज इथं पाहिजे ना, पाहिजे का नाही पाहिजे? तू म्हणसान आमच्या मग काम आहे, मग रिकाम चोट आहे का? मग आम्ही रिकाम चोट आहे का? शेतकऱ्याचा बी मोठी अडचण होईल, तुम्हाला मी सांगतो. दे रे हरी पलंगावरी. हो ना, तर मग ते एका विचाराचे नसल्यामुळं आमच्यासारख्या मरतो ना आम्ही. मग माझं म्हणणं आहे की आता निवडणुका झाल्या असतील सगळ्या महाराष्ट्रात, शेतीच्या प्रश्नावर कोण मतदान केलं? सोयाबीनचा भाव विचारला कोण? आता निवडणूक झाल्यावर लोक आम्हाला विचारतात सोयाबीनचा भाव कधी वाढतील. कर्नाटकमध्ये गेलो होतो मी आता परवा दिवशी, कर्नाटकला मोठा मोर्चा झाला, तुम्ही सोशल मीडियावर पाहिला असेल. अहो काय तुफान लोक त्या तिथले. कर्नाटकच्या मोर्चाला बंडूभाऊ पद्धत अशी आहे कर्नाटकात, त्या त्या खात्याचे सगळे मंत्री भेटायला येणार. कोणाचा मोर्चा असो, साधं उपोषण असलं तरी मंत्री भेटायला येणार, कलेक्टर भेटायला येणार, एस पी भेटायला येणार, समजून घेणार, त्याला आईबहिणी शिव्या घातल्या तरी ते ऐकून घेणार. ही कर्नाटकची पद्धत आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात पाच सहा दिवस झाले उपोषण चालू आहे तर तहसीलदार लोकल भेटायला येत नाही. खरं आहे का खोटं आहे? ही ही परिस्थिती आहे. मी कर्नाटकला पाहिलं आणि तिकडचा शेतकरी राजकारण करताना तिकडं काही काशी करत, पण शेतीच्या प्रश्नावर एका ठिकाणी सलग मोर्चात येतात तिकडं. मी गेलो त्या दिवशी तर किमान पंचवीस हजार लोक मोर्चात होते बंडू भाऊ. मला त्याची भाषा कन्नड काही कळत नव्हती, मी हल्ले अर्धी हिंदी काही अशी काही जमवला खेळ मग आम्ही. पण कृषी मंत्री, स साखर मंत्री सगळ्या झापत होते ते लोक तिथं, पाच पाच घंटे उठू दिले नाही त्या लोकांना. सग आणि नवीन पद्धत, हिवाळी अधिवेशनावर जलजल आंदोलन करायचं, मंडप सरकारचा असणार, तुम्ही फक्त यायचं बसायचं तिथं, शिल्लक लागला तुम्ही तुमचं टाकून घ्यायचा. हा फरक आहे महाराष्ट्रातला आणि कर्नाटकातला. मी जो त्या दिवशी पाहायला परवा दिवशी गेलो होतो. तर माझं म्हणणं आहे की हा प्रश्न उजेडात आला. तुम्हाला एस डी ओ, तहसीलदार किंवा खडकपूर्णाचे अधिकारी दोनच गोष्टी सांगतील इथं आल्यावर. जे काही मी तीन दिवस झाले तुमच्या उपोषणात बोलून आलो, आम्ही प्रस्ताव पाठवणार, आमच्या हातात हा विषय नाही, हे पॉलिसी मॅटर आहे. तर तुम्हाला दोन पर्याय निवडायचे आहेत. हा प्रस्ताव पाठवून थांबायचा आणि पुन्हा नंतर आंदोलन चालू करायचं, हा एक पर्याय, किंवा असंच बसलेलं राहून खाते वाटप होईपर्यंत लगेच यांना प्रेशर करून बंडूभाऊ संबंधित खात्याच्या मंत्र्याकडे, सचिवाकडे या प्रश्नावर बैठक लावायची, तोपर्यंत तुमची बसायची तयारी असेल तुम्ही थांबू शकता, किंवा हे थांबून पुन्हा आठ दिवसांना आठ दिवसाची मुदत घेऊन जर त्यांनी काही कारवाई केली तर ठीक, नाही केली तर पुन्हा आठ दिवसांना आंदोलन चालू करायचं. याच्यापैकी दोन पर्याय तुम्हाला ठरवायचे आहे. आम्ही तर कोणत्या परिस्थितीत तुमच्यासोबतच आहे, बरोबर आहे का चूक आहे मंडळी?
बरोबर.
तुम्ही जो निर्णय घ्याल त्या तुमच्या निर्णयासोबत आम्ही आहोत, कारण हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे, हा प्रश्न कष्टकऱ्यांचा आहे, बरोबर आहे का? तुम्ही जर मला म्हणलं तू इथंच बस तर मी बी इथं बसतो, काही अडचण नाही. पण हे तुम्हाला ठरवायचं की अजून आठ दिवस लागू शकतात, अजून पंधरा दिवस लागू शकतात, अजून खाते वाटप नाही महाराष्ट्रात. कोणाकडे जाता आता? जाता कोणाकडे? खात्याचा खात्याचा मंत्री झाला तर त्याच्याकडे जाता येते, तो सेक्रेटरीला बोलवतोय, मिटिंग लावतोय, तुम्हाला बोलवलं, आम्हाला बोलवलं. आपल्या जिल्ह्याचा पीक विमा दोनशे तेहतीस कोटी रुपये थकेले अजून.
अडीचशे कोटी भेटेल, किती दोनशे त्रेसष्ट कोटी भेटेल आहे, दोनशे पस्तीस. आता एकशे दहा टक्क्याच्या वर कंपनी गेल्यामुळं ते पैसे शासनाकडून घ्यावं लागतात त्यांना आता वरचे. आता शासनाकडून घ्यायचे तर मंत्री नाही, सेक्रेटरीच्या डोक्याच्या बाहेरचा विषय. सेक्रेटरी लोक ते हिंदी साईडर लोक असतात, त्याला काय घेणं नाही तुमचं. दे दिया पुरा दे दिया म्हणते, अरे दिलं नाही ना अजून राहिले अर्धे आमचे. मी गेलो कृषी सेक्रेटरीला भेटलो, काय नाव त्या बाईचं, भोज नावाची बाई. म्हणलं हमारे जिल्हे के पैसे रह गए. अरे पुरे तो दे दिए बोले. अरे म्हणले पत्र पढ़ो, हमारे दो सौ तैंतीस कोटी रुपये बाकी है. अरे तुम्हारे जिल्हे को दो सौ तिरसठ दिए, अरे और बाकी है ना हमारे. अरे म्हणलं याच्या डोक्याच्या बाहेरचा खेळ आहे. जर लोक मंत्री या खात्यात येत नाही तर लोक आपला मेळ लागत नाही. तसं या खात्याचा मंत्री त्यांच्याकडे आपण बैठक लावू आणि हा प्रश्न तिथे सोडू. पण तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवायचं असेल तर तुम्ही सुरू ठेवा, फक्त तुमच्या तब्येतीची आम्हाला चिंता आहे, त्याचं कसं मॅनेज करता तुम्ही पहा. नाही तर काय होतं, माणूस गेला तर काही फायदा नाही.
मी मला स्वतःला फ्रेश माणसं मी स्वतःला किंवा मी म्हणजे माझ्या समोर बसलेले होते की हसत राहतो, बोलत राहतो, हसून करतो, काय यासाठी हे सुद्धा फ्रेश माझ्या असल्यावर माझ्याकडे कोणी
हां हां मी पण तसंच निराश वाटू नये, बरोबर आहे.
भागामध्ये
मी मी पण उपोषणात होतो तर मी फक्त आंघोळ करून कपडेच बदलत होतो, बाकी काही करत नव्हतो. हां, कोणी सांगितलं तुम्हाला?